बातमी आहे नांदेडच्या माहूरमधून. माहूर शहरातील नागरिकांच्या समस्या मार्गी लावा. काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद तुपदाळे यांच्यासह शेकडो नागरिकांचा तहसीलवर मोर्चा काढण्यात आला. माहूर शहरात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुले मंजूर झालेल्या नागरिकांनी जुनी राहती घरे पाडून घरकुलांचे बांधकामे सुरू केली. शासनाचे अनुदानाचे पैसे लवकर मिळतील या अपेक्षेने अनेकांनी उधार उसनवार खाजगी कर्ज घेऊन घरकुलांचं बांधकाम पूर्ण केलं.
नमस्कार, मी आनंद गंगाधरराव पाटील तुपदाळे, जिल्हा सरचिटणीस, काँग्रेस कमिटी नांदेड. आज माहूर शहरातील लाभार्थी ज्यांना घरकुलचे हप्ते थकीत आहेत आणि माहूर शहरातील जवळपास 600 लाभार्थ्यांचे घराचे काम चालू आहे आणि मागं जे शासनाने 9 तारखे जे दिली होती लाभार्थ्यांना रेती देण्याची, त्या 9 तारखेमध्ये फक्त 40 लाभार्थ्यांना ते 5 ब्रासच्या ऐवजी 3 ब्रास रेती मिळालेली आहे. आणि आता जे लाभार्थ्याचे 540 लाभार्थ्यांना 5 ब्रास, प्रत्येकी 5 ब्रास लाभार्थ्यांना रेती मिळावी यासाठी आज माहूर तहसील कार्यालय व माहूर नगरपंचायत इथे रेतीची मागणी केलेली आहे. 3 म्हणजे 1.5 ब्रासचे 5,000 रुपये घेतले ना, तर प्रत्येक 40 लाभार्थ्यांना जे 1.5 ब्रास सुरुवातीला जे रेती दिली त्या वाळूचे प्रत्येक लाभार्थ्याकडून 5,000 रुपये सुद्धा माहूर तहसीलमधील तहसील कार्यालयातील तलाठी यांनी घेतलेले आहे. तर 3 ब्रासचे असे 10,000 रुपये 40 लाभार्थ्यांनी सुद्धा तलाठी आणि ज्या बी त्याची जे हाताखालची जे रेती टाकणारे त्या वाहनधारकांनी 3 ब्रास रेतीचे 10,000 रुपये सुद्धा लाभार्थ्याकडून घेतलेले आहेत.
परंतु घरकुलाचे संपूर्ण हप्ते अद्यापही पर्यंत मिळाले नाहीत. पहिल्या DPR मधील 76 लाभार्थ्यांना केवळ 2,30,000 रुपये मिळाले. उर्वरित 20,000 रुपये अद्यापही थकीत आहेत. एकूण 4 DPR मधील 1103 लाभार्थ्यांपैकी 1027 लाभार्थ्यांचे 50,000 रुपयेचे हप्ते अद्याप थकीत आहेत. अनुदानाचे पैसे वेळेत न मिळाल्यानं लाभार्थी आर्थिक अडचणीत आलेत. त्यामुळे सदर लाभार्थ्यांचे थकीत असलेले हप्ते तातडीने लाभार्थ्यांना देण्यात यावेत यासह इतर मागण्यांचं निवेदन काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस आनंद तुपदाळे यांनी तहसीलदार मुंगाजी काकडे यांना दिलंय.